Hello hello.
Hello.
हां बोला.
हॅलो.
हां बोला.
हां सर नमस्ते.
नमस्कार.
सर मला केशरंजन तेल पाहिजे होतं.
देऊ ना. कधी हवं आहे तुम्हाला सर?
मी मागं घेतलेलं. हां.
कधी हवं आहे?
मला काय उद्या दिलं तरी चालेल.
कुठून बोलत आहे?
नाशिक.
आज ऑनलाईन पेमेंट करा, उद्या कुरिअरने पाठवून देतो घरपोच.
हां, पैसे कशावर सेंड करायचे सर?
पैसे माझा एक नंबर आहे, तो मी पाठवतो, त्याच्यावर ऑनलाईन पेमेंट करा.
ह्याच नंबरवरती पाठवा मग तुमचा नंबर.
हां चालेल, मी नंबर पाठवतो, त्याच्यावर पेमेंट करा.
हां आणि सर मला इतका मस्त गुण पडला त्याचा, अगदी तोंड भरून.
हां. केसांचा?
मी मागे घेतलेलं औषध आहे आणि लावलेल्या केसांना केस गळती माझी पूर्ण थांबलेली.
हां हां. अरे वा, छान. मग?
हो, आणि नवीन केस सुद्धा मस्त दाट आलेले.
अच्छा.
म्हणजे कौतुक करावं तेवढं कमी. मी मुंबई पोलीसमध्येच हवाल.
मुंबई पोलीसमध्ये? कुठे मुंबई पोलीसमध्ये?
हो, मी वरळीला असतो.
वरळीला, ओके.
हो, तर फार गुण पडला माझा.
अच्छा.
आणि काय झालं, मी आजारी पडलो आता.
हां हां.
कावीळ झालेली मला आणि थोडंसं लिव्हरला सूज हे ते बऱ्याच गोष्टी होत्या.
हां. अच्छा अच्छा.
ते ॲडमिट होतो. ते ॲडमिट झाल्यानंतर 15-20 दिवसापासून ते गोळ्या औषधांचा साईड इफेक्ट झाला ना मला, तर ते केस गळायला लागले परत.
अच्छा. साईड इफेक्ट झाला, बरोबर. बरोबर बरोबर.
तर मला, मी अजून हॉस्पिटलमध्येच आहे.
अच्छा.
मला उद्या वगैरे परवा पाठवलं तरी चालेल, मुलं असतील घरी.
चालेल चालेल, मी स्कॅनर पाठवतो, त्याच्यावर पेमेंट करा.
हां, स्कॅनर पाठवून द्या सर.
कुठे हवं आहे तुम्हाला?
हो हो.
कुठल्या ॲड्रेसवर पाठवू?
ह्या
वय किती तुमचं?
माझं वय आता 48.
आणि कधीपासूनचा प्रॉब्लेम होता केसांचा?
आत्ताचा का?
केसांचा तो मध्ये घेतला होता ना तेल, किती दिवसात रिझल्ट भेटला तुम्हाला?
पहिले घेतलेलं ना, पहिले घेतलेलं ना.
हां, किती दिवसात रिझल्ट भेटला तुम्हाला?
त्याचा सर मी तुम्हाला सांगतो ना, एक 6-7 दिवसामध्ये फायनलच होतो माझा डायरेक्ट.
6-7 दिवसामध्ये पूर्ण रिझल्ट भेटला?
हो, केसच गळती थांबली माझी डायरेक्ट.
ठीक आहे. आणि जिथे नव्हते तिथे आले दाट?
हां सर.
जिथे नव्हते तिथे पण आले काय?
हो, म्हणजे सगळं स्टॉप पण झालं आणि थोडे आतमध्ये काय असेल ना गॅप पडलेला, तो पण भरलेला.
चालेल चालेल. ओके. हो हो हो. ओके ओके. चालेल सर, मग मी नंबर पाठवतो, त्याच्यावर पेमेंट करा.
नंबर पाठवताय की काय स्कॅनर?
हां पाठवतो.
नंबर पाठवा ना.
स्कॅनर पाठवतो, चला.
नाही, नंबरच द्या पाठवून सर.
ठीक आहे, पाठवतो, चला.
आणि तुमचं नाव टाका खाली, म्हणजे लक्षात येईल.
चालेल चालेल, हो हो हो, चालेल.
माझा ॲड्रेस आहे का पण तुमच्याकडे?
नाही नाही, पुन्हा पाठवतो या व्हॉट्सअपला, ठीक आहे.
नाही ॲड्रेस माझा.
नाही आहे व्हॉट्सअपला मला ॲड्रेस तुमचा, पुन्हा पाठवा ॲड्रेस.
मग कशावर पाठवू, याच्यावरती जातो.
अहो साहेब, मी व्हॉट्सअपला हाय करतो, त्याच्यावर ॲड्रेस टाका मला, ठीक आहे.
तुम्ही नंबर पाठवाल ना माझा आत्ता?
हां हां, पाठवतो लगेच.
मग त्याच्यावरती पाठवलं तरी चालेल का?
चालेल चालेल चालेल.